नवीन नाशिक तेली समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा व समाजातील कर्तृत्ववान नागरिकांचा गुणगौरव सोहळा भोळे मंगल कार्यालय, उत्तम नगर येथे उत्साहात साजरा. राष्ट्रसंत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या 334व्या पुण्यतिथीनिमित्त श्री संत जगनाडे महाराज सेवा मंडळ, संताजी युवक मंडळ, सर्वांगीण महिला मंडळ आयोजित संताजी महाराज भव्य रथोत्सव व पालखी सोहळा, विद्यार्थी गुणगौरव, समाजातील कर्तृत्ववान नागरिकांचा सन्मान, समाज गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. प्रारंभी मंडळाच्या वतीने दिव्य ॲडलब थिएटर कॉर्नर येथून संताजी महाराजांच्या पालखीचे व रथोत्सव मिरवणुकीला मंडळाचे आधारस्तंभ व अध्यक्ष श्री बीजी दादा चौधरी व सौ निर्मलाताई चौधरी, समाजसेवक देवा वाघमारे, संतोष चौधरी सर, शिवाजीराव चौधरी आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली. यावेळी नवीन नाशिकमधील सर्व तेली समाज बांधव, माता भगिनी, बालगोपाळ विधिवत वेशभूषा करून मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे महिलांनी गुलाबी रंगाच्या साड्या व डोक्यावर भगव्या रंगाच्या जय संताजी नाव असलेल्या टोप्या सर्वांनी परिधान केल्या होत्या. तसेच वारकरी भजनी मंडळाचा सहभाग होता. मिरवणूक दिव्य ॲडलॅब कॉर्नर, सावतानगर, रायगड चौक, पवननगर, उत्तमनगर मार्गे भोळे मंगल कार्यालय येथे मिरवणुकीचा समारोप झाला. पालखी सोहळ्याचे आयोजन मंडळाचे कार्याध्यक्ष अर्जुन वेताळ, डॉक्टर राम बोरसे, नितीन पवार सर यांनी केले. पालखी दरम्यान चहापान व्यवस्था श्री नामदेवराव चौधरी यांनी केले. यानंतर पुढील कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संताजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विद्यार्थी गुणगौरव, समाजातील कर्तृत्ववान नागरिकांचा समाजगौरव पुरस्कार वितरण करण्यात आले व लकी ड्रॉ काढण्यात आला. कार्यक्रम ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर समाज बांधवांनी महाप्रसाद व भोजनाचा लाभ घेतला. विद्यार्थी बक्षिसांचे नियोजन श्री बीजी चौधरी यांनी केले. समाज बांधवांना भोजनाची व्यवस्था श्री रमेश चौधरी व श्री विजय चौधरी यांनी केले. लकी ड्रॉ प्रायोजक योगेश चौधरी, भारत चौधरी, डॉक्टर राम बोरसे, सौ सुनीता बोरसे हे होते.
समाजाच्या विकासासाठी तेली समाजाने व ओबीसी समाजाने भरीव योगदान दिले असून या कार्यक्रमाचे कौतुक माजी नगरसेवक श्री गजानन नाना शेलार यांनी आपल्या भाषणातून केले. तसेच विद्यार्थी गुणगौरवाबद्दल मार्गदर्शन प्राध्यापक डॉक्टर भूषण कर्डिले सरांनी आपल्या मनोगतात सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक BN Chaudhari हे होते. व्यासपीठावर मंडळाचे अध्यक्ष श्री BG Chaudhari, Santosh Chaudhari, Shri Gajanan Shelar, प्राध्यापक डॉक्टर भूषण कर्डिले, राहुल गणोरे, महिला मंडळाचे अध्यक्षा सौ सुवर्णा कोते, सुनीता बोरसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ संगीता पवार, प्रास्ताविक मंडळाचे कार्याध्यक्ष अर्जुन वेताळ व आभार प्रदर्शन राजेंद्र लोखंडे यांनी केले. विमल चौधरी, कलावती शेलार, कौशल्या चौधरी, ललिता चौधरी व नवीन नाशिकमधील सर्व समाज बांधवांची व भगिनींची कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.